नमस्कार, मी Dr.Archana Koyale SoulShakti हबमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतेय. आज नवरात्रीचा पहिला दिवस. या ध्यान साधनेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जोडले जातोय माता शैलपुत्री यांच्याशी. पर्वतराजाची ही कन्या स्थैर्य आणि सामर्थ्याची देवी. त्या नंदीवर आरूढ आहेत, त्रिशूल हातात घेतलेला आहे. आपल्याला धैर्य, आधार आणि संतुलन प्रदान करतात. चला तर मग माता शैलपुत्रीचं ध्यान करूयात. डोळे अलगदपणे बंद करायचे आहेत. पाठीचा कणा ताठ, हात मांडीवर. आता श्वास आपण घेणार आहोत. श्वास घेण्याची ही प्रक्रिया, श्वास घेतल्यानंतर 4 सेकंद थांबायचं आहे आणि हळूहळू 6 सेकंदामध्ये हा श्वास सोडायचा आहे. चला तर मग एक खोल दीर्घ श्वास, होल्ड आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा एक खोल दीर्घ श्वास आत घ्यायचा आहे. 4 सेकंद थांबायचं आहे आणि हळूहळू 6 सेकंदात हा श्वास सोडायचा आहे. आता अशी कल्पना कराल की जसाही तुम्ही श्वास घेताय, जीवनशक्ती शरीरामध्ये भरत आहे. श्वास सोडताना सर्व तणाव, भीती दूर होत आहे. प्रत्येक श्वासाने शरीर अगदी हलकं होत आहे, मन शांत होत आहे, आत्मा स्थिर होत आहे. काही क्षण या शांततेचा अनुभव घेऊयात.
आता स्वतःला एका पवित्र पर्वताच्या पायथ्याशी तुम्ही बसलेला आहात असा अनुभव घ्या. हवा शुद्ध आहे, आकाश स्वच्छ आणि निरभ्र आहे. तिथली भूमी अगदी सुरक्षित आणि स्थिर वाटतीये. त्या पर्वताच्या वाटेवरून एक दिव्य प्रकाश जवळ येताना दिसतोय. पहा, तो प्रकाश म्हणजेच माता शैलपुत्री, तेजस्वी, सामर्थ्याने उजळलेली, नंदीवर आरूढ, हातामध्ये त्रिशूल, कमळ घेऊन शांत पण प्रभावशाली रूपात आपल्याकडे येत आहे. त्यांचा आभामंडल तुमच्या भोवती पसरतोय. आता कल्पना करा, आपल्या शरीरातून मुळे जमिनीत खोलवर जात आहेत. जसे वृक्ष स्थिर राहतो तशीच आपली प्रतिमा तुम्ही उभी करा. माता शैलपुत्री आपले करकमल आपल्या डोक्यावर ठेवत आहेत. त्यांच्या हातामधून एक सुवर्ण ऊर्जा प्रवाहित होतीये. शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये स्थैर्य, धैर्य आणि संतुलन भरत आहे. आपल्यामधली भीती नाहीशी होतीये, शंका नाहीशा होत आहेत. तुम्ही पर्वतासारखे अढळ, मजबूत आणि स्थिर होत आहात. मनात एक दृढ निश्चय करूयात आणि स्वतःला सांगायचंय, मी मजबूत आहे, स्थिर आहे. माता दुर्गेचे सामर्थ्य माझ्यामध्ये वाहते. मी मजबूत आहे, स्थिर आहे. माता दुर्गेचे सामर्थ्य माझ्यामध्ये वाहत आहे. मी सुरक्षित आहे, मी संरक्षित आहे. ही वाक्य आपल्या मन, शरीर आणि आत्म्यामध्ये गुंजू द्या.
हळूहळू आता कल्पना कराल की त्या पर्वताच्या पायथ्यावरून तुम्ही हळूहळू आपल्या वाटेने निघालेला आहात. माता शैलपुत्रीचा आशीर्वाद घेऊन तुमच्या अगदी आयुष्यात वापस येण्यासाठी तुम्ही तयार आहात. मातेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलाय आणि आपल्या आयुष्याचा हा प्रवास करण्यासाठी तुम्ही अगदी आत्मविश्वासाने तयार आहात. हळूहळू अगदी आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे घेऊन यायचं आहे. एक खोल दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. अंगातलं सामर्थ्य अनुभवून घ्या. माता शैलपुत्रीचे आभार माना. आपले दोन्ही हात एकमेकांवर घर्षण करून ही ऊर्जा आपल्या चेहऱ्यावर घ्यायची आहे आणि दिवसभर या शक्तीसोबत आपल्याला राहायचं आहे.